मृगशिरा नावाचं नक्षत्र जे अनेक वेळेला आपल्याला रात्रीच्या गडद काळ्या आकाशामध्ये दिसतं आणि ते दिसायला अत्यंत सुंदर असं नक्षत्र आहे, त्या नक्षत्राला देखील भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानलं गेलं आहे. आकाशात पतितं तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति. हरिनाम, भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम हे परमेश्वराच्या प्राप्तीचं अत्यंत सोपं आणि महत्त्वाचं साधन आहे आणि हे साधन भगवान श्रीहरी विष्णूंनी या कलियुगामध्ये सर्व मनुष्य जातीला उपलब्ध करून देऊन संपूर्ण मनुष्य जातीवरती उपकार केलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला 40वा श्लोक आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणापैकी जे व्ह्युअर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा जोडले गेले असतील त्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्याच्या नंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती मिळू शकते. आणि व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे अर्थ मला समजलेले आहे आणि ते यथाशक्ती मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करत आहे ते तुम्हाला देखील व्यवस्थितपणे समजू शकतील. आत्तापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सह महीधरो महाभागो वेगवान अमिताशनः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे विक्षरः आणि या नामाचे प्रामुख्यानं तीन अर्थ आपण इथं विचारात घेणार आहोत. त्यापैकी पहिला अर्थ आहे वि आणि क्षरः, म्हणजे ज्यांचा क्षर होत नाही, म्हणजेच ज्यांचा विनाश होत नाही, जे लय पावत नाहीत, जे नाश पावत नाहीत, असे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं श्लोकाच्या सुरुवातीला विक्षरः या नामानं संबोधित केलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णू हे विश्वाचे पालन करता आहेत. ब्रह्मदेव या आपल्या प्रतिरूपाच्या स्वरूपामध्ये त्या समस्त ब्रह्मांडाची निर्मिती करतात आणि विश्वाच्या आरंभी देखील ते विद्यमान होते आणि प्रलयाच्या वेळेला विश्वाचा नाश झाल्यानंतर देखील भगवान श्रीहरी विष्णू विद्यमानच राहणार आहे. त्यामुळे अविनाशी अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं विक्षरः या नामानं संबोधित केलेलं आहे. विक्षरः या नामाचा दुसरा अर्थ आहे पावसाळ्यामध्ये जे काळ्या रंगाचे मेघ जलवर्षाव करतात त्यांना देखील विक्षरहा असं म्हटलं जातं. भगवान श्रीहरी विष्णू हे वात्सल्यमय आणि करुणानिधान असल्यामुळे ते आपल्या भक्तांवरती कृपेचा वर्षाव करत असतात. अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना कृष्ण मेघाची उपमा दिली जाते आणि त्या अर्थानं त्यांना विक्षरहा अशा नामानं संबोधित केलं जातं. त्याचप्रमाणे विक्षरहा या नामाचा तिसरा अर्थ आहे विशेष क्षर म्हणजे लय पावणारी पार्थिव शरीर, विशेष अशी पार्थिव शरीर धारण करणारे, अर्थात या पृथ्वीतलावरती सज्जनांच्या संरक्षणाकरता आणि दुर्जनांच्या निर्दालनाकरता वेळोवेळी विविध प्रकारच्या अवतारांच्या स्वरूपामध्ये पार्थिव शरीर धारण करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत, ज्यांनी आत्तापर्यंत मत्स्य, कूर्म, वाराह पासून ते बौद्ध कल्की पर्यंत अनेक अवतार या पृथ्वीतलावरती धारण केले आणि ते अवतार धारण करतच राहणार आहेत. त्या विशेष शरीर धारण करणाऱ्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं विक्षरहा या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे रोहितः आणि रोहितः या नामाचे प्रामुख्यानं 6 अर्थ आपण इथं क्रमानं विचारात घेणार आहोत. त्यापैकी पहिला अर्थ आहे रोहित म्हणजे लाल वर्णाचे. हा अर्थ रामदूत पवनपुत्र हनुमान यांना उद्देशून आहे, कारण रामदूत पवनपुत्र हनुमान आणि प्रभू श्रीराम म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णू यांच्यामध्ये कुठलाही फरक नाही, ते एकरूप झालेले आहे, ते एकच आहेत. आणि पवनपुत्र हनुमान यांची स्तुती करणारा एक अत्यंत सुप्रसिद्ध श्लोक आहे, ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे, लाल देह लाली लसे अरुधरी लाल लंगूर, वज्र देह दानव दलन जय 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 कपिसूर, पवनसुत हनुमान की जय. अशा पद्धतीने जे लाल म्हणजे आरक्त वर्णाचे आहे असे रामदूत पवनपुत्र हनुमान म्हणजे रोहितः आणि हे तत्वतः भगवान श्रीहरी विष्णूंचंच एक स्वरूप आहे. अशा अर्थानं भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून इथं रोहितः असं संबोधित केलेलं आहे. रोहितः या नामाचा दुसरा अर्थ आहे तो म्हणजे आपल्या शरीरामध्ये धमन्या आणि शिरा यांच्यामध्ये जे रक्त धावत असतं त्या रक्ताचे जे कारक आहेत आणि रक्तामधल्या रक्तपेशींचे जे कारक आहेत अशा भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून इथं रोहितः अशा नामानं संबोधित केलेलं आहे. रक्त हे आपल्या जीवनाकरता अत्यंत आवश्यक आहे आणि रक्त आणि रक्त निर्माण करणारे अशा दोनही अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं रोहितः अशा नामानं संबोधित केलेलं आहे.
रोहितः या नामाचा तिसरा अर्थ आहे आणि तो आहे केशर. केशर हा अत्यंत दुर्मिळ आणि अत्यंत मौल्यवान असा पदार्थ आहे आणि थोड्याशा केशरानं पदार्थाला एक वेगळीच गोडी आणि वेगळाच वास प्राप्त होतो, वेगळा सुगंध प्राप्त होतो. ज्याप्रमाणे केशर हे प्रमाणामध्ये अत्यंत कमी असून देखील पदार्थाला वेगळीच गोडी आणि वेगळा सुगंध प्राप्त करून देतं, त्याचप्रमाणे परमेश्वराची, भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा, त्यांचा कृपा कटाक्ष देखील परिसस्पर्शाप्रमाणे भक्ताच्या आयुष्याचं सोनं करत असतो, भक्ताच्या आयुष्याचं कल्याण करत असतो. अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना केशराची उपमा दिली जाते आणि त्या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं रोहितः अशा नामानं संबोधित केलेलं आहे. रोहितः या नामाचा चौथा अर्थ आहे देवमासा आणि याचा संदर्भ भगवान श्रीहरी विष्णूंच्या मत्स्य अवताराशी आहे. मत्स्य अवताराच्या संदर्भामध्ये एक पौराणिक कथा आहे, ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे की विश्वाच्या प्रारंभी जे मनु होते, म्हणजे जे आदी पुरुष होते, ते एक दिवस नदीवरती सूर्य आराधना करत असताना आणि त्यावेळेला सूर्याला अर्घ्य अर्पण करत असताना त्यांच्या ओंजळीमधल्या पाण्यामध्ये एक छोटा मासा त्यांना दिसला आणि हा मासा दिसायला अत्यंत सुंदर होता आणि या छोट्या माशाला पाहिल्यानंतर त्याला नदीमधल्या अन्य मोठ्या माशांनी खाऊन टाकू नये अशा हेतूनं मनूंनी त्याला आपल्या कमंडलूमध्ये ठेवलं. परंतु या माशाचा आकार प्रचंड वेगानं वाढू लागला आणि कमंडलूचा भाग देखील त्याला अपुरा पडू लागला. त्यामुळे त्यांनी त्याला कमंडलूमधून एका घंगाळ्यामध्ये स्थानांतरित केलं. तिथे देखील त्याचा आकार प्रचंड वेगानं वाढतच होता आणि त्यामुळे त्यांना त्याला विहिरीमध्ये स्थलांतरित करावं लागलं. अशा पद्धतीने हा अद्भुत मासा, हा दैवी मासा प्रचंड वेगानं प्रतिदिन वाढत जात होता आणि त्याला जिथे जिथे ते ठेवत होते तो भाग त्याला अपुरा पडत होता. त्यांनी विहिरीमधून त्या माशाला शेवटी नदीमध्ये पुन्हा सोडून दिलं आणि जेव्हा नदीचं पात्र देखील त्याला अपुरं पडू लागलं तेव्हा त्यांनी त्याला समुद्रामध्ये सोडून दिलं. हा जो दिव्य मासा होता, प्रतिदिन वाढत जाणारा जो दिव्य मासा होता, हा भगवान श्रीहरी विष्णूंचा मत्स्य अवतार होता आणि या मत्स्य अवताराला उद्देशून रोहितः हे नाम या श्लोकामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून आलेलं आपल्याला दिसतं. रोहितः या नामाचा पाचवा अर्थ आहे तो म्हणजे जंगलामध्ये दिसणारा कोल्हा नावाचा वन्य प्राणी. पंचतंत्र असो किंवा इसापनीती असो, यासारख्या अनेक बोधप्रद कथांमध्ये अनेक कथा या कोल्हा नावाच्या प्राण्याभोवती सुरू झालेल्या आणि कोल्हा नावाच्या प्राण्याभोवतीच फिरणाऱ्या अशा आपल्याला दिसतात. आणि कोल्हा हा प्राणी आकारानं अत्यंत लहान असतो, परंतु तो लबाड म्हणून ओळखला जातो, किंबहुना तो प्रचंड बुद्धिमान प्राणी म्हणून ओळखला जातो. आणि आपल्या जीवनामध्ये अनेक वेळेला अनेक प्रसंग असे येतात की जिथे शक्तीपेक्षा युक्ती किंवा बुद्धी श्रेष्ठ ठरत असते. ही महत्त्वाची शिकवण देणारा हा कोल्हा नावाचा वन्य प्राणी आहे आणि तत्वतः हा प्राणी भगवान श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं रोहितः अशा नामानं संबोधित केलेलं आहे. आणि रोहितः या नामाचा सहावा अर्थ आहे तो म्हणजे लाल रंगाचं एक विशिष्ट प्रकारचं हरिण असतं, त्याला देखील रोहितः असंच म्हटलं जातं. आणि हा प्राणी देखील अत्यंत सुंदर दिसणारा प्राणी देखील भगवान श्रीहरी विष्णूंचंच एक स्वरूप आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं रोहितः अशा नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे मार्गः. आणि मार्गः या नामाचे प्रामुख्यानं तीन अर्थ आपण इथं विचारात घेणार आहोत. त्यापैकी पहिला अर्थ आहे तो म्हणजे परमेश्वराच्या उपासनेचे मार्ग. एक अत्यंत सुप्रसिद्ध सुभाषित आहे ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे, आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति. परमेश्वराच्या उपासनेचे आराधनेचे मार्ग जरी भिन्न भिन्न असले तरी देखील विविध प्रकारच्या मार्गांनी परमेश्वराची केलेली आराधना आणि परमेश्वराला आर्ततेने मारलेली हाक आणि अनन्य भावानं केलेली उपासना ही शेवटी एकाच परमेश्वराला जाऊन मिळत असते. पर्यायानं तत्वतः ती भगवान श्रीहरी विष्णूंपर्यंतच पोचत असते. अशा पद्धतीने परमेश्वरापर्यंतचे पोचण्याचे जे जे काही उपासना मार्ग आहेत त्या प्रत्येक मार्गाला भगवान श्रीहरी विष्णूंचंच स्वरूप मानलं जातं. आणि या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं मार्गः या नामानं संबोधित केलेलं आहे. मार्गः या नामाचा दुसरा अर्थ आहे कस्तुरी. आपणा सर्वांना कस्तुरी मृग नक्कीच माहीत असेल. कस्तुरी मृगाचं हे वैशिष्ट्य आहे की त्याच्या नाभीमध्ये कस्तुरीचा वास असतो, जिथून सुगंधाची उत्पत्ती होत असते. परंतु कस्तुरीचा हा सुगंध नक्की कुठून येत आहे हेच त्या मृगाला उमगत नाही आणि या सुगंधाच्या शोधार्थ ते वनोवनी फिरत असतं, धावत असतं. अशा पद्धतीने आपण परमेश्वराचा शोध घेत असताना शेवटी आपल्याला परमेश्वराचा शोध खऱ्या अर्थाने आपल्याच आतमध्ये घ्यायचा असतो. आपल्या अंतस्थ परमेश्वराला आपल्याला शोधायचं असतं आणि त्याचीच आराधना करायची असते. अशा पद्धतीची महत्त्वाची शिकवण देणारा हा कस्तुरी मृग नावाचा प्राणी आहे आणि या कस्तुरीला मार्गः असं म्हटलं जातं. आणि अशी महत्त्वाची शिकवण देणारा हा प्राणी हे भगवान श्रीहरी विष्णूंचंच एक स्वरूप आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं देखील भगवान श्रीहरी विष्णूंना इथं मार्गः या नामानं संबोधित केलेलं आहे. मार्गः या नामाचा तिसरा अर्थ आहे मृगशिरा नक्षत्र.
मृगशिरा नावाचं नक्षत्र जे अनेक वेळेला आपल्याला रात्रीच्या गडद काळ्या आकाशामध्ये दिसतं आणि जे दिसायला अत्यंत सुंदर असं नक्षत्र आहे, जे वृषभ आणि मिथुन राशींना जोडणारं नक्षत्र आहे आणि ज्या नक्षत्राचा स्वामी मंगळ नावाचा ग्रह आहे, त्या नक्षत्राला देखील भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानलं गेलं आहे आणि या नक्षत्राला देखील मार्गः असं संस्कृतमध्ये संबोधलं जातं. हे देखील भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं मार्गः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे हेतुः आणि हेतुः या नामाचे प्रामुख्यानं चार अर्थ आपण इथं विचारात घेणार आहोत. त्यापैकी पहिला अर्थ आहे हेतुः म्हणजे विश्वाच्या उत्पत्तीचं कारण. परमेश्वर भगवान श्रीहरी विष्णू हे विश्वाच्या प्रारंभी निर्गुण निराकार परमात्मा स्वरूपामध्ये स्थित असतात आणि एकोहम बहुस्याम अशा दैवी संकल्पातून या संपूर्ण विश्वाची उत्पत्ती ते करतात. अशा पद्धतीने परमेश्वराचा हा जो दैवी संकल्प आहे एकोहम बहुस्याम, जो या संपूर्ण विश्वाच्या उत्पत्तीचं मूळ कारण आहे, त्या कारणाला हेतुः असं संबोधलं जातं आणि हा हेतू हेच भगवान श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं हेतुः अशा नामानं संबोधित केलेलं आहे. हेतुः या नामाचा दुसरा अर्थ आहे विश्वाचे उगमस्थान. विश्वाचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू हे आपल्याच प्रतिरूपापासून म्हणजे ब्रह्मदेवांपासून या संपूर्ण विश्वाची उत्पत्ती करत असतात आणि ते या विश्वाचं उगमस्थान आहे. अशा अर्थानं विश्वाचं उगमस्थान म्हणजे हेतू अशा अर्थानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं हेतुः अशा नामानं संबोधित केलेलं आहे. हेतुः या नामाचा तिसरा अर्थ आहे परमेश्वर प्राप्तीचं महत्त्वाचं साधन असलेलं हरिनाम, भगवान श्रीहरी विष्णूंचं पवित्र नाम. कलियुगाचा महिमा असा आहे की कलियुगामध्ये आर्ततेनं भगवंताला मारलेली हाक आणि अनन्य भावानं केलेली परमेश्वराची आराधना आणि उपासना लगेच फलद्रूप होत असते. हरिनाम, भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम हे परमेश्वराच्या प्राप्तीचं अत्यंत सोपं आणि महत्त्वाचं साधन आहे आणि हे साधन भगवान श्रीहरी विष्णूंनी या कलियुगामध्ये सर्व मनुष्य जातीला उपलब्ध करून देऊन संपूर्ण मनुष्य जातीवरती उपकार केलेले आहेत. अशा पद्धतीचं मोक्षप्राप्तीचं महत्त्वाचं आणि सुलभ साधन असलेलं हरिनाम म्हणजेच हेतु आणि हे नाम हेच भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं देखील भगवान श्रीहरी विष्णूंना इथं हेतुः अशा नामानं संबोधित केलेलं आहे.
हेतुः या नामाचा चौथा अर्थ आहे तो तर्कशास्त्राच्या दृष्टिकोनातून आहे. तर्कशास्त्रामध्ये तर्कशक्तीच्या आधारावरती एखादी गोष्ट पायरी पायरीनं सिद्ध करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीला देखील हेतुः असं संबोधलं जातं आणि ही तर्कशास्त्राची पद्धत म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप आहे. अशा चौथ्या अर्थाच्या अनुषंगानं देखील भगवान श्रीहरी विष्णूंना इथं हेतुः अशा नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे दामोदरः आणि या नामाचा संदर्भ भगवान श्रीहरी विष्णूंच्या श्रीकृष्ण या अवताराच्या बाललीलांशी आहे. भगवान श्रीहरी विष्णूंच्या श्रीकृष्ण या अवताराच्या विविध प्रकारच्या दिव्य बाललीलांच्या विविध कथांमध्ये एक कथा अशी देखील आहे की भगवान श्रीकृष्णांच्या खोडकर आणि व्रात्य स्वभावाला एक दिवस त्यांची पालकमाता यशोदा अत्यंत कंटाळून गेली आणि तिने रागाने भगवान श्रीकृष्णांना आपल्या घरामधल्या एका उखळीला दोरीच्या सहाय्यानं बांधून ठेवलं. भगवान श्रीकृष्णांनी यशोदा मातेकडून आपल्या स्वतःला लीलया बांधून घेतलं. भगवान श्रीहरी विष्णू खरं म्हणजे या संपूर्ण विश्वाचे पालनकर्ता आहेत आणि त्यांच्याकरता या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये अशक्य असं काहीही नाही. त्यांना कुठल्याही पद्धतीच्या दोरीनं बांधून ठेवणं खरं म्हणजे कोणालाच शक्य नाही. परंतु भगवान श्रीकृष्णांनी अत्यंत प्रेमानं आपल्या वत्सल अशा यशोदा मातेकडून स्वतःला लीलया उखळीला बांधून घेतलं होतं. यशोदा मातेनं भगवान श्रीकृष्णांना त्यांच्या कमरेला दोरीनं उखळीला बांधून ठेवलं होतं आणि भगवान श्रीकृष्णांनी दोरी सकट ती उखळ खेचत खेचत शेवटी आपल्या बगीच्यामध्ये नेली आणि बगीच्यामध्ये दोन यमल आणि अर्जुन नावाचे वृक्ष होते. त्या वृक्षांच्या मध्ये ती उखळ अडकवून त्यांनी ती जोरानं खेचली आणि प्रचंड मोठा आवाज झाला आणि हे यमल आणि अर्जुन नावाचे जे वृक्ष होते ते उन्मळून पडले. ह्या कृतीमागे देखील भगवान श्रीकृष्णांचं एक दिव्य कारण होतं, त्यांचा एक अंतस्थ हेतू होता आणि तो हेतू असा होता की पूर्वीच्या काळामध्ये नारद मुनींच्या शापामुळे यक्षांचा जो राजा होता कुबेर, त्याचे दोन पुत्र होते नलकुबर आणि मणिग्रीव. हे नारद ऋषींच्या शापाच्या प्रभावामुळे वृक्षामध्ये रूपांतरित झालेले होते आणि आपल्या मूळ स्थानापासून पदभ्रष्ट होऊन ते पृथ्वीवरती हा शाप भोगत होते. या आपल्या एका दिव्य कृतीतून उखळानं खेचून यमल आणि अर्जुन हे वृक्ष उन्मळून पाडण्याच्या आपल्या दिव्य कृतीतून भगवान श्रीकृष्णांनी या यक्षराज कुबेराच्या दोनही पुत्रांचा उद्धार केला आणि त्यांना आपल्या शापातून मुक्त केलं. अशा पद्धतीनं कमरेला दोरीनं बांधून ठेवल्यानंतर दिव्य कृतीतून यमल आणि अर्जुन यांचा उद्धार करणारे जे भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांना उद्देशून इथं दामोदरहा असं नाम आलेलं आहे. आणि भगवान श्रीकृष्ण हे भगवान श्रीहरी विष्णूंचेच अवतार आहेत, त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंना इथं दामोदरहा या नामानं संबोधित केलेलं आहे.
दामोदरः हे भगवान श्रीकृष्णांचं आणि भगवान श्रीहरी विष्णूंचं अत्यंत प्रिय असलेलं नाम आहे. ओम दामोदराय नमः. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सहा. आणि सहा या नामाचा अर्थ असा आहे की जे भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार हे अत्यंत सहनशील असतात, ते आपल्या शत्रूंच्या, दुर्जनांच्या, दुष्टांच्या मूर्खपणाला एका मर्यादेपर्यंत सहन करतात आणि त्यांनी आपल्या मूर्खपणाची किंवा दुष्टपणाची पातळी ओलांडली की त्यांना दंडित देखील करतात. अशा भगवान श्रीहरी विष्णूंना आणि त्यांच्या विविध अवतारांना इथं सहा या नामानं संबोधित केलेलं आहे. वेळ प्रसंगी समाजाकडून उपेक्षा, हेटाळणी आणि त्रास सहन करत असताना देखील संपूर्ण विश्वाच्या कल्याणाचीच कामना करणारे जे जे दिव्य संत या पृथ्वीतलावरती झालेले आहेत आणि पुढे होतच राहणार आहेत, ते सर्व संत देखील भगवान श्रीहरी विष्णूंचीच दिव्य स्वरूप आहेत आणि या सर्व स्वरूपांना देखील सहा या नामानं संबोधित केलेलं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत समृद्ध अशी वारकरी संप्रदायाची संतांची परंपरा आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींपासून ते संत तुकाराम महाराजांपर्यंत असलेली ही अत्यंत समृद्ध अशी परंपरा आहे आणि या परंपरेमधला जो प्रत्येक संत आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंचंच दिव्य स्वरूप आहे आणि त्या प्रत्येक स्वरूपाला उद्देशून सहा हे नाम इथे आलेलं आहे. संत मुक्ताबाई यांच्या सुप्रसिद्ध ताटीच्या अभंगांमध्ये संत मुक्ताबाईंनी असं म्हटलेलं आहे, योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा, विश्व रागे झाले वह्नी संती सुखे व्हावे पाणी, शब्द शस्त्र झाले क्लेश संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. पृथ्वीवरती संतांच्या विभूती ज्या अवतरलेल्या असतात त्या विश्वाच्या कल्याणाकरता अवतरलेल्या असतात. त्यांना लोकांनी कितीही त्रास दिला, त्यांची कितीही निंदा नालस्ती केली, त्यांची कितीही हेटाळणी केली, उपेक्षा केली तरी त्याचा राग ते मनामध्ये ठेवत नाहीत. ते विश्वाच्या कल्याणाचीच कामना अहोरात्र करत असतात आणि ही भगवान श्रीहरी विष्णूंचीच दिव्य स्वरूप आहेत. अत्यंत सहनशील असलेल्या या दिव्य स्वरूपांना देखील सहा या नामानं इथं संबोधित केलेलं आहे. त्याचप्रमाणे सहा या नामाचा आणखी एक अर्थ असा देखील आहे की जे भगवान श्रीहरी विष्णू त्यांना न मानणाऱ्या एखाद्या नास्तिकाला देखील कधीच एकटं सोडत नाहीत, त्याच्या आतमध्ये देखील ते आत्म्याच्या सर्वसाक्षी परमात्म्याचा अंश असलेल्या आत्म्याच्या स्वरूपामध्ये निरंतर विद्यमान असतात आणि ते त्याची सतत प्रत्येक क्षणी साथ संगत करत असतात. त्यांना देखील इथं सहा या नामानं संबोधित केलेलं आहे. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविशी हाती धरून या, भगवान श्रीहरी विष्णू हे प्रत्येक जीवमात्राचे सहयात्री असतात, त्याची ते प्रत्येक क्षणी साथ संगत करत असतात असा भाव या गाण्यामध्ये आहे. आणि या अर्थाच्या अनुषंगानं देखील भगवान श्रीहरी विष्णूंना इथं सहा या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे महीधरः. आणि यापूर्वी देखील महीधरः हे नाम अनेकदा आलेलं आहे, आपण त्याचा अर्थ देखील पाहिलेला आहे. संपूर्ण पृथ्वीला आपल्या दाढेवरती तोलून धरणारा भगवान श्रीहरी विष्णूंचा वाराह अवतार म्हणजे महीधरः. या संपूर्ण पृथ्वीवरती गोवंशाची उत्पत्ती करणारे आणि गोवंशाचे संरक्षक असलेले जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना देखील महीधरः अशा नामानं संबोधित केलं जातं. त्याचप्रमाणे या संपूर्ण पृथ्वीवरती जिथे जिथे जंगल प्रदेश आहे, वनं आहेत, त्या वनांना पृथ्वीतलावरती धारण करणारे, विविध प्रकारच्या पर्वतांना पृथ्वीतलावरती धारण करणारे आणि 10 दिशांचे आधार असलेले जे विश्वाचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना देखील इथं महीधरः अशा नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे महाभागः. आणि महाभागः या नामाचे प्रामुख्यानं 4 अर्थ आपण इथं विचारात घेणार आहोत. त्यापैकी पहिला अर्थ आहे की भगवान श्रीहरी विष्णू हे अत्यंत सौभाग्य संपन्न आहेत, त्यामुळे त्यांना महाभागः असं म्हटलं जातं. महाभागः या नामाचा दुसरा अर्थ आहे तो म्हणजे परम पूजनीय. भगवान श्रीहरी विष्णू हे विश्वाचे पालन करता आहेत आणि समस्त विश्वामध्ये ते अत्यंत पूजनीय आहेत. देवादिदेव महादेव शिवशंकर यांचे ते आराध्य दैवत आहेत. या अर्थानं देखील त्यांना महाभागः असं संबोधलं जातं. महाभागः या नामाचा तिसरा अर्थ आहे तो म्हणजे परम पवित्र आणि निर्मळ. भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणकमलांवरतून गंगा नदी प्रवाहित होत असते. संपूर्ण विश्वामध्ये पापांचं क्षालन करणारी जी पवित्र गंगा नदी आहे ती भगवान श्रीहरी विष्णूंच्या दिव्य चरणकमलांवरतूनच प्रवाहित होत असते आणि गंगेला तिचं पावित्र्य हे भगवान श्रीहरी विष्णूंच्या दिव्य परमपावन चरणकमलांपासून प्राप्त होत असतं. अशा अर्थानं जे अत्यंत पवित्र आहेत, निर्मळ आहेत, त्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं महाभागः या नामानं संबोधित केलेलं आहे. आणि महाभागः या नामाचा चौथा अर्थ आहे तो म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार वामन, परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण इत्यादी जे आपल्या अवतार कार्यांमध्ये नेहमीच यशस्वी ठरले त्यांना देखील इथं महाभागः या नामानं संबोधित केलं जातं. नित्य यशस्वी होणारे अशा अर्थानं त्यांना इथं महाभागः या नामानं संबोधित केलेलं आहे.
यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे वेगवान. आणि वेगवान या नामाचा आशय असा आहे की भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार हे मनुष्याची 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय, मनुष्याची बुद्धिमत्ता आणि मनुष्याचं मन या तीनही गोष्टींच्या वेगाच्या पलीकडे आहेत, इतका त्यांचा वेग प्रचंड आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं त्यांना इथं वेगवान अशा नामानं संबोधित केलेलं आहे. मनुष्याची 5 ज्ञानेंद्रिय म्हणजे श्रोत्र, त्वक, चक्षु, रसन, घ्राणाः. मनुष्याची 5 कर्मेंद्रिय म्हणजे वाक, पाणी, पादपायुपस्थाः. या 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रियांनी देखील भगवान श्रीहरी विष्णूंचं आकलन संपूर्णपणे करणं शक्य नाही. त्यांचा आपल्या मानवी बुद्धीच्या चौकटीमध्ये विचार करणं देखील शक्य नाही. अशा दोनही अर्थांनी म्हणजे 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय आणि आपली बुद्धी यांच्या वेगाच्या पलीकडे ज्यांचा वेग आहे त्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं वेगवान असं संबोधित केलेलं आहे. त्याचप्रमाणे मनुष्याचं जे मन असतं ते अत्यंत चंचल असतं आणि त्याचा वेग प्रचंड असतो हे आपण सर्वांना माहीत आहे. आणि या मनापेक्षा देखील ज्यांचा वेग प्रचंड आहे त्या भगवान श्रीहरी विष्णूंना देखील वेगवान अशा नामानं संबोधित केलं जातं. भगवान श्रीहरी विष्णू हे स्मर्तृगामी असतात. ते एका क्षणात विविध ठिकाणी आपल्या भक्तांच्या उद्धाराकरता प्रकट होऊ शकतात, एकाच वेळी अनेक ठिकाणी प्रकट होऊ शकतात, इतका त्यांचा वेग आणि आवाका प्रचंड आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं देखील भगवान श्रीहरी विष्णूंना इथं वेगवान अशा नामानं संबोधित केलेलं आहे. आणि या श्लोकाच्या शेवटचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अमिताशनः. अशन म्हणजे आहार आणि अमित म्हणजे अमर्याद. अमर्याद आहार असलेले भगवान श्रीहरी विष्णू अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं अमिताशनः अशा नामानं संबोधित केलेलं आहे. आणि अमिताशनः हे जे नाम आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंच्या कालपुरुष या स्वरूपाला उद्देशून आलेलं नाम आहे. काल हा संपूर्ण ब्रह्मांडाचा प्रत्येक क्षणी घास बनवत आहे. कालोस्मी लोके क्षयकृत प्रवृद्धा असं स्वतः भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की समस्त जीवमात्रांचा काळ मीच आहे आणि भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या तीनही काळांचे जनक आणि ज्ञाता भगवान श्रीहरी विष्णू आहेत. या संपूर्ण विश्वाचा प्रतिक्षणी ते घास बनवत आहेत. भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे, ज्या श्लोकामध्ये असं म्हटलेलं आहे, वेदाहं समतीतानि वर्तमानानि चार्जुन भविष्याणि च भूतानि मां तु वेदन कश्चन. भगवान श्रीकृष्ण इथे असं सांगत आहेत की हे अर्जुना, जे प्राणी भूतकाळामध्ये होऊन गेलेले आहेत आणि जे वर्तमानात आहेत तसेच जे भविष्यामध्ये होतील त्या सर्व प्राण्यांना मी जाणतो, परंतु मला माझ्या भक्ताशिवाय कोणीही जाणत नाही, जाणू शकत नाही.
संपूर्ण विश्वाला प्रत्येक क्षणी नष्ट करणारे कालपुरुष या स्वरूपामध्ये संपूर्ण विश्वामधल्या प्रत्येक गोष्टीचा घास बनवणारे, तिचा आहार करणारे जे कालपुरुष भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना इथं अमिताशनः अशा नावानं संबोधित केलेलं आहे. आद्य शंकराचार्यांनी जे शिव अपराध क्षमापन स्तोत्र लिहिलेलं आहे त्या स्तोत्राच्या शेवटी शंकराचार्य असं म्हणतात, कालो नश्यति पश्यतां प्रतिदिनं याति क्षयं यौवनं प्रत्यायान्ति गता पुनर्न दिवसाः कालो जगद्भक्षकः लक्ष्मीस्तोयतरंगभंगचपला विद्युच्चलं जीवितं तस्मान्मां शरणागतं शरणद त्वं रक्ष रक्षाधुना. या संपूर्ण विश्वामध्ये कुठलीच गोष्ट शाश्वत नाही, हे शरीर देखील नश्वर आहे आणि लक्ष्मी देखील चंचल आहे याची प्रत्येक क्षणी जाणीव ठेवून आणि मनुष्य जीवनाचं सार्थक हे परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये आणि त्याच्या अनन्य भक्तीमध्येच आहे अशा पद्धतीची शिकवण आचार्यांनी या श्लोकामध्ये दिलेली आहे. अशा पद्धतीने संपूर्ण विश्वामध्ये संपूर्ण विश्वामधल्या प्रत्येक गोष्टीचा कालपुरुष या स्वरूपामध्ये आहार बनवणारे आणि अशा पद्धतीनं अमर्याद आहार असलेले कालपुरुष भगवान श्रीहरी विष्णू म्हणजे अमिताशनः. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंच्या पुढील श्लोकामधल्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.